बाबा, अरे बाबा, बाबा, अरे कुठं आहेस र? अं, बाबा, अरे बाबा, अरे कुठं आहेस तू?
काय रे आई? इथं बाहेर होतो, गायांना खायला टाकीत होतो.
अरे पाणी दे की व्हायस मला,
पाणी?
खोकला आलाय, ढास लागली.
आई ताप आलाय तुला तर
अं, नाही
बरं नाही वाटत?
काय माहित तुला काय होतंय.
हा का?
आह,
अरे मी खाली मळ्यात गेलतो, गायांना चारा आणून टाकलाय, घडीभरच गेलतो मी.
आह,
हं?
आणखी पाणी आणणार, ढास लागली मला.
हा. ए मानसी,
आह,
सुन कुठे गेली काय नाही? अक्षा, ए अक्षा, अरे आईला
काय आलंय?
आह, आह,
पाणी आण रे उलशी.
पाणी आणू काय?
आह,
हा
तेवढेच काम आहेत का मला? बाकीचे काम नाहीत का?
अरे आईला जर बघायचं, आम्ही चारा आणायला गेलतो खाली.
आह,
हा मग उठून टपक्यात जायचं ना, आणायचं ना पाणी.
आह,
हा
सगळं तुम तुमच्याकडेच लक्ष, बाकी जाऊ दे सगळं.
आह,
अरे मी सकाळ धरून ब- बैलावानी काम करतो, तो आईला पाणी सुद्धा द्यायना होय.
मग तेवढं द्या की उठून, मग काम धंदे सोडून आम्हाला काय मोकार आवाज देतो तुम्ही?
आह. अरे मेल्याला बरं रे असलं या.
तेवढेच काम, सगळे काम धंदे सोडून देतो आणि तुमच्याच मागे लागतो, तुमच्याकडे लक्ष देत बसतो.
तरी आण आईला. अरे पाणी आण ना आईला उलशी, पाज ना.
हा
मी सकाळपासून मका आणली, कडवा आणलं, गाय आणलं, चारा पाणी केलंय.
बास बास बास, तुम्ही नाही करणार तर कोण करणार? हे तुमची आई सारखी सदा ना खदा हातुरणातच
मग
अरे मग थोडं दोन मिनिटं लक्ष दिले काय तुम्हाला
असते.
काय
काय
काय दोन
र,
ताप लागला?
मिनिटं लक्ष द्यायचंय?
उचल र
दोन
आमची लेकरं बाळ काय वाऱ्यावरती सोडायची काय?
देवा मला लवकर, नको असलं.
अरे पण माझी आई आहे, दोन मिनिटं लक्ष द्या
ऐका
मग असू द्या, मग मी तेच म्हणलो तुमच्या आहे मग सांभाळा तुम्ही, बघा द्या ना लक्ष.
ना राव.
काम धंदे सोडून तुमच्याकडे बघायचे का मग? तेवढंच राहिलं का?
अरे मी पण काम करतोय ना तुमचं.
हा मी पण काम करतो.
ऐका, ह्या म्हातारीला ना तिकडे पाठवा तुमच्या भावाकडे नेऊन. इथं आम्ही सांभाळाय रिकाम नाही.
हा तिथं मोकर आहे ना,
आम्ही आता दोन वर्ष हिला सांभाळली, आता एक वर्ष त्यांनी सांभाळू द्या.
तरी
मोकर पडले तिथं, काय कमी आहे त्यांना?
काय
नाही.
तरी म्हणलं तुम्ही येणार नाही नाही, तरी म्हणलं तुमचं चार आठ दिवस झाले कुजबूज चालूच होती बरं का, काहीतरी प्लॅनिंग होता.
कम आहे हे म्हातारे तर आमच्याच मागं लागतं कटकट उठलं सुटलं.
मी आपलं नाही ऐकल्यावरही न्यायची.
मग एक काम करा, त्या आजीला ना तिकडं सोडून या.
तुम्हाला लय माही येते ना, मग जावा ना घेऊन सोडून या ना तुमच्या भावाकडे.
हा
तिथं मस्त त्यांची प्रॉपर्टी पडली ना. इथे काय आमच्या एका एकावर तुमचं आहे?
अरे तिचं माझ्या जीव आहे म्हणून ठेवली होती मी.
तुमच्या जीव आहे ना, मग तुम्ही तिला सांभाळायची, नाहीतर
हा तुमच्यावर जीव आहे. मग आम्हाला वैताग द्यायचं
अरे
भावाकडे नेऊन सोडा.
नाही.
बाबा, ए बाबा, असलं ऐकण्यापेक्षा लय एक घाल र मला, एक
हो काय हो, चला आपण इथून जाऊ.
आई
ते काय काय
घाल.
तू नको टेन्शन घेऊ,
बाबा,
लागते ते ते आणून. तू काय पाहिजे का? तुला काय कळतंय का? काम धंदे सोडून एवढंच काम आहे का आम्हाला?
आई टेन्शन नको घेऊ, मी आहे ना.
अहो पप्पा, आजीचं किती दुखतंय, तिला
हा
ताप
डॉक्टर कडे नेऊ ना.
शांत बसायचा, जास्त बडबड करायची नाही.
ताप आलाय तिला, आणि पाणी सकट नाही दिलं.
ते तेच की बा-
अरे कुठं फेडता तुम्ही एवढं पाप करून?
हा आम्ही पाप करतो का?
मग
एक काम करा,
म्हणजे आम्ही एवढ्या दिवस सांभाळलेलं त्याचं काय नाही, आम्ही पाप करतो.
पाणी पाजलं.
हे किती म्हातार
हा नाही नाही, त्याचं
अरे अक्षय असं,
बोलतोय बघितलं ना?
आशीर्वाद नाही दिला लगेच पाप केला आम्ही.
अरे अक्षय बारा वाजले मी चहा सकट नाही पिलं तसं काम करतो तुझं.
इतके दिवस तुकडे, अहो ऐका, इतके दिवस तुकडे खाऊ घातले त्याचं काय नाही का?
ए, आ- आजी बघ किती खोकते.
त्याचं काय नाही.
अगं मम्मी, तुझं दुखत असतं, तुला लगेच कशी डॉक्टरकडे जाती?
गप रे तू, गप बस.
मग आई पप्पा डॉक्टर
गबस ग, कान पडत दिन
तू शांत
आ.
ठेवून तुझ्या, शांत बस.
बस, शांत बस. तुम्ही आमच्या लेकरावरती परिणाम करायला लागलाय, काय कळलं का?
मग
हे लेकरांपुढे नाटकं नाहीत करायची, चालणार नाही मला बिलकुल. काय
एक काम करायचं, उचलायचं म्हातारीला, उचलायचं आणि तिकडे न्यायचं ते काकाकडे नेऊन तिकडे तिकडे ठेवा तिकडं.
अरे नका असं करू, नका वागू तुम्ही असं. अरे नका वागू असं,
हा
पप्पा, असं काय बोलताय?
दररोज
नका वागू.
ही म्हातारी तर ठणठणीत आहे, दोन दोन भाकरी खाते, काय झालं हिला?
काम राहिले तर बघायचं आमच्याकडं. मग
अरे पोटात
आ
किती दुखतंय.
अन्नाचं कण नाही, पोट सांगत आहे.
नाही, सकाळपासून काहीच नाही खाल्लं.
सकाळी दोन भाकरी खाल्ल्या तिने.
गप गा गप, बोल नको जास्त.
ए शांत बस.
अरे सकाळ धरून मी कुत्र्यागत काम करतोय अरे.
एक काम करा, हे थांब ग, एक काम करा, म्हातारीला उचला आणि तिकडे तुमच्या भावाकडे नेऊन तिकडे घाला आणि तिकडे आपटा तिला, तिकडे नेऊन आपटा, आम्हाला काय घेणं देणं नाही.
मग होईल का तुमचं समाधान? नाही नाही, मग होईल का समाधान?
ए चल ग चल.
हा?
ते भावाच्याकडे न्यायचे, आमच्याकडे नाही, त्यांच्याकडे भरपूर प्रॉपर्टी दिलेली आहे, काय जमीन जागा त्यांना दिले.
नाही. अगं मम्मी, डॉक्टर.
मला हेच ऐकायचं होतं तुमचं. हा काय अन्याय राव परमेश्वरा तुम्ही. माणूस निकमी झालं का तिची का अजिबात लेक सून कोणी इज्जत ठेवीत नाही.
सारखं कट कट.
हा अरे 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 काही खरं नाही.
बाबा,
ठीक आहे, मी विचारतो भावाला फोन करतो, असं असं झालंय बाबा, काय करू मी, मला लेकर जपना सुन जपना.
ए बाबा,
मी विचारतो त्याला, आई तू इथं एक अर्धा पाऊण तास बस, त्याच आहे ना काम जर नाही केलं तर मला सांग तुकडे नाही द्यायची लेखन सून.
अरे पाणी पाज र, जिथे राहते का मरते तू माघारी येऊस्तोवर.
हा थांब, नाही नाही लगेच आलो मी.
पाज अरे शेवटचं पाणी.
हो का असं असं पळत जातो पळत येतो, तू थांब जरा. यांची आहे ना जिरवतो मी भावाच्या हाताने.
काय र परमेश्वरा, अरे कशाला दिलं र हे म्हातारपण? चालता बोलता उचलायचं होत र. अरे आयुष्यभर कष्ट केलं आणि म्हातारपणाला दोन लेक असून पाणी सुद्धा मिळायचं नाही. काय हे जगणं नको असलं परमेश्वरा, उचल रे लवकर. आह. आह.
थांबा थांबा थांबा.
काय
अहो तो म्हातारा ना आपला त्या त्यांच्या भावाच्या घरी गेलाय, काय होतंय काय नाही बघायला.
मग जाऊ दे की, गेला तर बरं.
जाऊ दे की गेला तर बघायला, आपण काय घरात बसायचं का? आपण पण जायचं ना, काय म्हणतोय काय नाही बघाय, नाही तर उद्या आपल्याला काय हिस्सा वगैरे द्यायचा नाही. तो माहित आहे ना कसा आहे तो.
बरं चल, तुझं म्हणणं आहे का जायचंय?
मग तुम्ही जेवताय का? जाऊया अगोदर.
नाही नाही चल पहिले जाऊन.
म्हातारी पडली इथंच.
जाऊ दे ते म्हातारीचे लय कटकट. चल चल लवकर.
अहो गाडीत चावी.
हाय चल,
अहो गाडीत जाऊया. अहो
खिशात आहे माझ्या, चल.
काय हे म्हाताऱ्या आणि म्हातारी आमच्या मागं लागले.
तात्या, अय तात्या,
हा ये ये ना दादा, बस.
काय चाललंय? काय चाललंय?
काय नाही, आराम चालू.
आज लय निवांत बसला.
बसला, निघायचंच होतं.
हा का?
हो.
काय उद्योग चाललाय
काय नाही, एकदम मजेत. का कस काय येणं केलं इकडं?
बरं? आता तुला चेहऱ्यावर नाही कळालोय कमून आलाय, काय झालंय इतक्या दिवसात?
नाही हो, काय झालं?
हा, अरे माई बायको नसल्यामुळे मी आईची आतापर्यंत खूप सेवा केली, बरोबर आहे?
हा. हो.
हा, आता लेखन सून काय मला बी टरफूस करते, मला एक एक वाजेपर्यंत जेवायला देत नाही. आई कायम आजारी असती, तिची देखभाल काय मायाची नाही होईना, तर थोडे दिवस तू सांभाळणार.
हा. अरे दादा, तुला माहिती आहे ना, आई माझ्याकडे किती दिवस होती? होती का नव्हती माझ्याकडं?
अरे पण
आता तुझा नंबर आला तर तू लगेच म्हणजे हे करायला लागला का?
अरे नंबरला नंबरला मार बाबा गोळी.
हा
मा माई बायको असती मी कायम सांभाळली असती, पण माई बायको गेली मरून.
हा.
लेख सून मला आहे ना दोन दोन मिनिटाला टरफूस करते.
नाही, ते जमणार नाही. आता तुझं तू कसं सांभाळायचंय, ती आई आणि तू.
अरे नको असं करू दादा तू.
मी सांभाळले ना तिला तीन वर्षे, मी केले ना माझ्या पद्धतीने. आता तुझा नंबर आलाय, तू तुझ्या पद्धतीने सांभाळून घे.
अरे ती थोडे दिवस जागणार आहे, नको असं करू.
नाही, ती असू दे, काही असू दे, नाही ती. आणि ती बाया तर तुला माहिती आहे, ती बिलकुलच म्हणजे ऐकून घेणार नाही. मी तरी एक टायमाला ऐकून घेईन, पण ती ऐकून घे- घेऊ शकत नाही.
अरे पण तुला काय कमी नाही दिलं राव भगवंतान तिच्या आशीर्वादाने.
नाही सगळं पण तिच्या आशीर्वादाने म्हणजे.
तिला खायला तरी किती लागेल रे?
अरे पण तिने मला एक सांगा बघ, तिने तुला दोन एकर जास्त दिलंय का नाही? दे- मी कधी बोललो का?
अरे दोन एक ऐक ना, ती बाबा तुला देतो, पण तू थोडे दिवस तरी सांभाळ,
हो, काहीच कारवा चाल लावला एवढा घर नुसता घरात एवढा मरणाचा.
काय नाही, बस. काय नाही आलं ते.
काय चाललंय?
थोडे दिवस तरी सांभाळ म्हणतोय मी. म्हणलं आई एक मिनिट ऐकून मी
ते
हा
सविस्तर सांगतो. आता माझी बायको जर असती तर मी तुमच्याकडे नसती आणली.
हा
आता माझ्या एक तुकड्याची पंचायत, मला चार चार वाजेपर्यंत भाकर देत नाही लेखन सून, हे सांगत बसू का तात्याला?
हा हा मग काय करायचंय?
तर मी म्हणलं थोडे दिवस आईचे तर किती दहा पाच दिवस राहिलेत तेवढं सांभाळ.
काय नाही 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 आम्हाला नाही जमणार ते आई सांभाळायची हे करायचं.
अरे अच्छा हात नका करू रे.
हा हा आम्हाला जमणारच नाही.
हा
तर आमचीच पंचायत पडली आणि तुम्ही त्या कुठं आत्या म्हातारीला सांभाळायला
तात्या लय पाप लागेल आपल्या दोघांना बी.
नाही, अं, कसं आहे बरं का दादा, एक सांगू का?
नाही, आम्हाला नाही जमणार.
आता तीन वर्ष आम्ही सांभाळलंय, सांभाळलंय का नाही आपण?
अरे तीन वर्ष मग तीन महिने सांभाळणार, तिचे दिवसच थोडे राहिले.
हा? नाही नाही, बरोबर आहे, पण दादा नाही होणार, नाही होणार.
अरे माझे लय हाल चालले, मला रानातलं कुत्र्यागत काम करावं लागतंय.
कारण आता काय होतंय माहिती
मी तिच्याकडे बघू का याचं काम करू? लेख सून अजिबात नाही काही चलून द्यायना.
नाही,
नाही नाही मग ती म्हातारी काय सगळं आहे ती नावाचं एकाच लेकाला देणार आहे का? ते आमच्या अवसर रेटताय तुम्ही.
अरे मी देतो बाबा, दहा पाच गुंठे
मग तुमच्या सुनाला लावा की.
नाही, काहीच नको आम्हाला, तुझं काहीच नको.
जादा देतो, तो चांगली परिस्थिती.
अहो तुमच्या सुनाला लावा सांभाळायला.
तुझा नंबर आहे, तू तुझ्या म्हणजे आपल्या आईला आहे ना, ती काही कसं सांभाळायचं.
अरे तात्या तो पाया पडतो रे.
नाही नाही, पाया नको पडू ते पण अजिबात नाही.
काय गरज नाही चालली पाया पडायची.
ते जमणारच नाही बिलकुल.
अरे माझं ते टाइम आहे. हा
नाही ते काही असो, आमचा नंबर झालाय ना, की तुझा नंबर आहे आता, तू तुला कसं हे करायचं हे कर.
अरे नंबरला आईचे कुठं नंबर लावायचे अरे इकडं तिकडं. हा माझ्या बायको जिवंत असतील मी कशाला आणली असती.
नाही ते नाही जमणार.
आमच्याच्याने होणार नाही. तुम्ही इथं गारानं गात बसू नका, जावा.
अहो ऐका वहिनी,
काय
नाही अजिबात नाही.
पाया पडतो, हात
ऐकायचंय तुमचं?
मी काय सांगतोय
जोडतो
नका हात जोडू आम्हाला.
बघ, आलाय एवढ्या लांबून ठीक आहे, आलाय दोन घास खा, आरामशीर जा.
आईसाठी. तू आईला सांभाळणार आहे का नाही एवढं सांग तर भाकर खातो, नाही तर मला
हा नाही नाही सांभ नाही
नाही
तुकडा नको बाबा तुझा.
नाही नाही सांभाळणार नाही.
हा?
नाही जमणार आम्हाला,
हो नाही नाही, पाणी पी, जेवण कर, पण आहे ना अं, आम्ही आमच्या पद्धतीने सांभाळलंय.
पाणी सकट नको तुझं मला.
आता तुझा नंबर आलाय म्हणजे तू अंग काढून घ्यायचं बघतो का?
अरे माई सोय लागा ना तात्या, जरा समजून घे माणूस की.
हा? नाही अजिबात नाही, बिलकुल नाही.
जमणार नाही. तुम्ही इथं गारानं गातच बसू नका, निघायचं बघा.
हो
कधी काय आलं की त्या म्हातारीचं काढत बसायचं इथं.
सारखं ती एक पोरगी तिला कॉलेजला सारखं तिच्या कानामाग कुरकुर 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 करीत राहते.
काय झालंय? ठेवणार नाहीत का तुम्ही?
नाही नाही
नाही ठेवणार आम्ही.
का बरं का नाही ठेवणार?
नाही,
कसं नाही ठेवणार आम्ही?
कसं ते म्हणजे तू काय
तीन वर्षे
काय काय का?
पोरं झालीस काय बोलाय?
तीन वर्षे आम्ही म्हातारीला सांभाळलंय.
आ?
आता तुमचा नंबर आहे, मग तुम्ही कसं काय म्हणताय?
नाही नाही, आम्ही उक्त घेतलंय का?
तीन वर्ष कोण म्हणलं? तीन वर्ष
उक्ता म्हणजे आमचा नंबर झालाय, उक्ता म्हणजे
मग आमचं तुम्ही
आ तीन वर्ष
उक्त्या उक्त्यापर्यंत
तुमचा गोंधळ घाला ना
सांभाळले आम्ही.
आला का तू?
तिथं. आमच्या आम- आमच्या बोकडे काय पाहिजे ते म्हातारी?
तीन वर्ष सांभाळला काय स्वरूप आहे तुमच्याकडे
मग
ते काय आम्हाला माहित नाही.
म्हातारे?
तीन वर्षाच्या नंतर बोलायचं हे,
दोन वर्ष झालं म्हातारे.
आमच्या घरात येऊन इथं तोंड चालवायचं नाही, चालतं व्हायचं.
तोपर्यंत आम्ही नाही करणार.
अ
चालायचं म्हणजे
सांभाळू वाटली तर सांभाळ, नाही तिकडे सोडून द्या.
अ काकू, मी काय मी काय म्हणतो, यांची आई आहे ना, मग यांनी सांभाळायला पाहिजे ना.
नीट बोलायचं.
काय करत चालली? तीन वर्ष सांभाळले की
आमचं काय गरज सांभाळायची?
आम्ही काय सांभाळू त्या आजीला? आमचं
काय सांभाळू म्हणजे?
मग
काय काम आहे?
का तुझी लागती दुखती कोण नाही काय ती?
कोण लागते आमची?
हा
अरे तात्या बघ,
कोण लागती?
स्वतःची आई मारून टाकली ना आता. अं, म- मला जास्त बोलायला लावू नको बरं का दादा तू.
हा, हा, हो.
अरे तात्या बघ ना,
हा
आम्ही मारली का स्वतःची आई?
बघ
हा
मग काय तुझ्या कारणच मिली घ्यायची आई?
ते काय पाहिजे आम्ही आमचं ती म्हातारी आमच्या घरात नको.
हा अ तुम्ही बी बायकोची कडवडून जास्त बोलू नका.
आ- ती म्हातारी आमच्या घरात नको.
काय काय बोलते तुला समजतंय का? काय बोलती तू?
हा
काय बोलते म्हणजे तुम्हीच
आ
तात्या घे रे पदरात.
मारली ती.
नाही अजिबात नाही.
बावळट गावाला राहते आणि असलं बोलती का?
हो, तुम्ही तुमचा गोंधळ घालायचा,
नाही जमणार आम्हाला.
बघ.
म्हातारी घरात नाही पाहिजे मला आजच सांगितलं.
ते काही कर, मला बाकीचं माहित
हा
तिकडं बघा तिकडे.
नाही. तीन
ए
तुम्ही तुमचं तुम्हीच बाहेर
वर्षे,
तुम्ही जा, मेन भाऊ माया बघ काय
मिटवायचं.
हा तीन वर्षे
घेणं नाही घेत, तुम्ही जा.
म्हातारी उचलायची आमच्या घरातनं पटकन
हा
तीन वर्षे म्हातारी माझ्याकडे आणायची नाही.
बोलायचं.
तीन वर्षे म्हातारी माझ्याकडे आणायची नाही.
आम्ही जाणारच आहे अहो, तिकडे व्हा.
हा
इकडं कुठं बसायचं आमच्या घरात नाही?
बसा मग.
नाही बसत तुमच्या घरात
आम्ही बी जाणार.
नाही बसू दे ना, बसू दे,
बसत बी नाही. नाही बसत, नाही नाही
घरात बसायचंय म्हणजे काय तुझ्या
आलेत बसा तुम्ही.
नाही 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 बसत.
पाय घरी?
काय बोलली काकू?
हा
म्हणजे बसायची बी नाही का आम्ही?
अरे तसं नाही,
काय बसायची गरज आहे
तुम्हाला काय
नाही.
म्हणजे?
फक्त ते म्हातारीला घेऊन जा म्हणे.
प्रत्येक वेळेस यायचं म्हातारी सांभाळा
अरे
मग मग आम्ही उक्त घेतलाय का?
म्हातारी सांभाळा. आम्ही काय रोजगार उचलला काय कोणाचा? का उचल घेतली का नाही?
अरे ऐक,
मग उक्त घेतलाय का?
उगता घेतला मला सांगू नका. उगता घेतलं काय?
हा, तुम्हाला सांगू नका म्हणजे.
ऐका ना,
लय एवढं नागा काल नाही
हा, एवढं
अगं ऐक ना, ऐक ना, ऐक ना, पुतण्याची आपला, तू
झाला लागला बोलायला. काय ऐकायचंय?
तुम्हाला तुमची सासू सांभाळता येत नाही का मग?
बस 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 खाली.
किती बोलते बघ ना, किती उचलून ना बोलते वरती.
तुझ्या आई तुला सांभाळायची कळली का बघ. अरे तुझ्या आई तुला सांभाळायची कळली का बघ.
ते ते आम्ही आमचं बघू.
मला नको ज्ञान शिकवू तू.
आता तुम्ही तुमची सासू सांभाळा ना.
अगं काय सांभाळत
तू मला ज्ञान शिकवू
मग
नाहीत आम्ही?
नको.
हा, ज्ञान शिकू नको म्हणजे
बायकोला तापात ठेवू, माझ्यावर काय हे
काय ताब्यात ठेव? अगं
मग आम्ही
करायला सोडते काय?
तुला ब- बसा उठा म्हणायची तर
सांगतो काय,
हा
लायकी आहे का? बसू नका म्हणते.
ए ए ए तुझी सासू जरा लायकीने बोल ना.
आ- आरू तुरू बोलायचं नाही, आरू तुरू बोलायचं नाही, आरू
तुझी सासू आहे,
अरे तुला बोलायचं नाही म्हणजे
तुरू बोलायचं नाही, आरू तुरू बोलायचं नाही.
लायकीने बोल.
मग
बोट खाली घेऊन बोलायचं.
तुम्ही तुमचं सांभाळून घ्या ना मग.
मग तू कशी म्हणते बसायचं नाही उठायचं?
ही शिकवण दिली का?
कोणत्या नवऱ्याला घेऊन ये.
माझ्या नवऱ्या आवाज चढवते काय? नाही नाही, नवऱ्या आवाज चढते इथनं बाहेर निघ. इथं माझ्या घरात येऊन माझ्या लागली बाई का
तुला एवढं एवढं पुळका येतो ना,
ए, थांब गं, ए, थांब.
शहाणपणा गाजवायला तू.
जातो आम्ही आणि ते म्हातारे आमच्या घरात नाही पाहिजे बरं का.
बस का खाली बस.
म्हातारीला आम्ही घराबाहेर काढणार आहे काय?
आबा मी काय आणतोय, म्हातारी दिसली नाही पाहिजे.
म्हातारे लाज तर वाटते का बोलायला?
आणि तुला लाज वाटते का
हा, मी तीन वर्ष
बघा
म्हातारीला काय?
सांभाळली.
तुम्ही तुमचे आम्ही गोंधळ घालू.
आणि हिच्या थोबाडामुळेच आहे ना तुझी आई जी गेली ना,
हो
आता ते काय होईल ते
त्या
हो जाऊ दे.
जाऊ द्या.
त्या कारण त्याच हीच आहे, ही
हा जाऊ द्या, असू द्या.
हा, आम्हाला येऊन जाऊन आमच्याशिवाय
फाटक तोंड.
आता माझी गेली ना, ऐ थांब गं, माझी गेली ना, तुमची सांभाळा ना मग, तुमची
तुम्हाला काय पडत नाही.
मी सांभाळली ना, मी सांभाळली तीन वर्ष सांभाळली या
सांभाळा ना मग. हा मग सांगायला
स्वतःच्या आईला सांभाळत नाही.
फाकड्यानी तीन वर्षे.
हा
तीन वर्ष भांडण लागला.
आता नंबर आला तर घ्या, सांभाळा ना.
निघ बाहेर.
तुझ्यामुळं तर म्हातारीला घेऊन
हात
का
येतो
धरून आलेस का लग्न लावून दिली काय
आमचं देखवत नाही.
हा हा नाही
माहिती हिला? माझ्या पाहुणे आले माझ्या इथं आवाज चढवायला. तू तुझी काय गरज आहे मला बोलायची का?
मग तू कशाला बोलते?
माझ्या नवऱ्याला बोट चढवून वा- बोट चढवून बोलायची का?
मग त्याची आई आहे म्हणल्यानंतर त्याला त्याची आई आणायला पाहिजे ना.
तुला खायला काय? हा, आणाय पाहिजे म्हणजे तुझी सासू तुला सांभाळायची करली का
गप गप गप.
हा, माझी सासू, माझी आजी आहे, तुझी सासू आम्ही सांभाळली.
बघ. हा, उद्या तुला बी येईल कधी.
मग
हा, काय सांभाळ, काय सांभाळलं?
एवढं मोठं घरदार बांधलं पाहिजे, अक्कल आहे का दुसऱ्यांचं नाव
स्वतःला स्वतःला नको सासू स्वतः.
काय तुझा डोळा आहे का माझ्या घरात दारावर?
बुडवायची? मग
एक मिनिट एक मिनिट एक
तुझा डोळा आहे का?
हा माझा डोळा.
हा,
गप गप गप.
एक मिनिट
हे ऐक रे, ते काय म्हणतोय बघून
काय त्या सुनाला आणि लेकाला ज्ञान लावलंय आणि इथं आला
एक मिनिट एक
ऐक ना, ते काय
घरात लागला
मिनिट माफी मागतो
म्हणतोय ऐकून
बडा बडा कराय.
माफी मागतो.
ऐक ना.
माफी बिफी मागू नकाच आमची.
हा बोल, काय म्हणणं आहे तुझं?
तात्या याच्यावरूनच ओळख माहिती आहे घरात काही इज्जत असं. तू याच्यावरूनच विचार, थोडं बारीक विचार कर.
हा ठीक आहे, ती म- मी काय म्हणतोय अ, दादा बघ, अ बघ, अ बघ,
अरे तू आहे ना थोडं
ओ,
अ बघ,
मायाबद्दल बारीक.
तुम्ही दादा दादा करू नका. काय घेणं देणं नाही त्याला, इज्जत देऊ नाही तर नका देऊ.
अरे ऐक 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 ना, ऐक अगं ऐक, किती केला तरी माझा मोठा भाऊ आहे, शेवटी त्याच्या पाठीवर पाय देऊन मीच आलेलो आहे.
आपल्याला काय घेणं देणं आहे का त्याच्याशी?
आलं का ना?
मग जरी आला असला तर त्यांचा संसार त्यांना आहे, तुमचा संसार तुम्हाला आहे.
अगं तर ऐक, ह्याच्या समोर ही एवढी बडा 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 जर सुनबाई बोलती तर तिचं त्या फाटक्या तोंडामुळेच आहे ना याची बायको गेली, माझी भाऊजाई, माहितीये का?
अ, प- प्रत्येक वेळेस माझं कशाला नाव घेता हो? आम्ही घेतो का तुमचं नाव?
माहितीये मला, माहितीये. आणि तो लगेच निघायचंय, अच्छा निघायचंय,
का निघायचं?
हा निघतो निघतो, आम्हाला काही इथं मुक्काम
तुम्ही
आम्हाला काय इथं
घालता.
निघायचंय.
थांबायला?
ए काढ काय आणला बाहेर, काढ आणला बाहेर.
हा
ओ ओ तिकडे इथं म्हातारीचं सारखं गुराळ घेऊन येत जाऊ नका ना आमच्या इथं. पोती पुराण वाचत जाऊ नका भरल्या घरात. तुमची म्हातारी तिकडे आश्रमात सोडा, नाही तर वड्या वगैरे तिकडे टाकून द्या.
घातली ना चव,
आमच्या आम्ही सांभाळणार नाही.
घातली ना चव, घातली ना चव, चवच घालायची होती ना, केलं ना.
ह्या म्हाताऱ्याला अजिबात घरी येऊ द्यायचं नाही आज.
घरी यायचं नाही अजिबात, हं?
त्याला घरीच यावं, तुला सांगते कसं आहे ते.
घरी यायचं नाही. ए, चल तू
अरे बघ.
कशाला हे कसं ह्याच्यापुढं तर ही अवघड होते.
चव घालायला बोल.
आता ती तुला आवडली होती, तू आणली,
ए,
बाहेर.
हा निघतो निघतो,
निघ आता,
बाहेर निघ तू, तुझी बायको घेऊन,
धक्का मारायची काय गरज
निघणार नाही ना.
तुझी
नाही.
बायको घेऊन बाहेर,
सूनबाई आहे, ती
तू
बायको घेऊन बाहेर.
मला अरे तुऱ्या बोलती,
लिमिटमध्ये राहा.
लिमिटला म्हणजे सासूला बोलायचं वळण सोडलोय.
चल.
चल निघ बाहेर.
त्या गेटच्या बाहेर काढून दे त्यांना. अरे बोलायची पद्धत आहे का तुझ्या सुनाला? आहे का प- पद्धत?
तात्या याच्यावरूनच अनुभव घे तू. मला किती त्या कुटुंबात जात जुलूम असेल सांग बरं तू. आणि मी हे बघणारे कपडे सुद्धा नाही नीट अंगाला माया.
नाही. अरे दादा मी ओळखू शकतो रे, पण मी काय करणार आहे?
अरे तुझ्या राणीत आणि माझ्या राणीत किती बदल आहे सांग ना मला.
ऐक
हा?
ऐक मी काय सांगतो, अरे बाबा ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी काय सांगतोय, मी मान्य करतो तुझ्या सगळ्या गोष्टी मला कळत्यात रे.
अरे मी हाताने कपडे धुतले हो काल, दार धरले सग माझ ऐकून घे माझी. अरे माझी व्यथा ऐक ना तात्या तू.
अरे बाबा तुझ्या सगळ्या गोष्टी मला कळत्यात, पण माझं पण ऐक ना.
गावातल्या लोकांनी आपल्याला काय सांगितलं की तीन तीन वर्षे सांभाळायची. हे तुला पटतंय?
अरे पण घे बायकोनच गेले तर मग सगळं मान्य आहे मला.
पटतंय का नाही? माझं ऐक तू, हे पटतंय का नाही? मग तीन वर्षे मी सांभाळली, तीन वर्ष आता तू सांभाळणार. तिकडे तुझं काय असेल ती तुम्ही बघून घ्या. जर परत मी जर इथं आणलं तर हे बायाचं फाटकं तोंड आहे, हे तुला माहिती.
नाही नाही, आपण नाही घरात करून देणार, जागाच नाही.
अरे माय कपडे मी धुतोय
हा
हा,
तात्या.
नाही ती काय असो बा, मी काय हे करू आलाय दोन घास खा दादा आणि ना काही कर, पण ती आई आईला माझ्याकडे आणू नको.
तुमचं तुम्ही कुठं नेऊन सोडा तिला, नाही तर मारून टाका.
मी तुला हो इथून जोडण्याऐवजी इथून जोडतो. तीन वर्षाच्या नंतर आहे ना तू आईला बिंदास आणून घाल, मी आईला आनंदात सांभाळेन.
अरे तीन वर्ष टिकतच नाही ती म्हातारी.
ते काय मला बाकीचं माहित नाही भाऊ, अजिबात नाही जमत.
अरे थोडे दिवस परमिशन दिली सेवा करायला कर.
नाही नाही, ती तु, तुझ्याकडे तीन वर्षाची तीन वर्षाची सेवा केली मी.
अरे मी काय म्हणतो, मी मधून अजून माय पोटाला पेळ घालून तिला आणून देत जाईन, पण थोडे दिवस कर.
नाही अजिबात नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आमच्याच्याने होणार नाही.
हो ते जमणार नाही. आणि तुला जेवायचं असेल नाही, मला बाकीचं माहित नाही.
अरे माय सगळे एकलपाई कार्यक्रम झालाय तात्या.
जेवायचं असेल तर जेव, नाही तर त्यांच्या मागे तू पण निघ
माय
हा निघा.
निघ.
ताण भूक हरवली.
हो नाही, मला मला नाही, मला ऐकूच येत नाही, तू जा इथून.
अरे नको असं करू.
आणि तुम्हाला सांगते तर बस चाल आणि लाडीगोडी लावू चाल. काय तुम्ही अजिबात त्यांच्या ला- लाडीगोडीला काय तुम्ही बाहेर भरू नका आणि अजिबात ही करू नका.
नाही रे तसं नाही नाही.
अरे वहिनी नको असं अन्याय करू.
अहो तुम्ही आलाय तसं निघा तुम्ही आता, बघा तुमचं.
तात्या घे पादरात.
जेवतोय का तू का जातोय?
नको मला नाही भूक नाही.
हा मग ते पुढचं काहीच बोलू नको. जेवायचं असेल तर जेव, नाही तर तू पण त्यांच्या मागे लगेच निघ.
तू बी ध्यानात ठेव तात्या.
हा
मी म्हातारीला आहे ना काय करायचं करतो, पण तू बी ध्यानात ठेव, आपण भाऊ भाऊ येत. हा
माहिती ना, सगळ्या गावाला माहिती आपण भाऊ भाऊ आहेत.
हा पण तू ही बी अशी घालीन ना मी, पण तू तुला गावात यायला तोंड नाही ठेवतो, ही बी ध्यानात ठेव.
काय घालणार आहे? काय घालणार तू? काय काय घालणार आहे तू?
तुला गावात यायला तोंड नाही ठेवायचं.
काय घालणार आहे तू?
हा मी अख्ख्या गावात म्हातारी ना मिरीत नेणार, वृद्ध आश्रम मध्ये टाकणार, तुला गावात यायला तोंड नाही ठेवणार.
काय घालणार आहे? तुला काय करायची ती कर, जा.
हा बघ तू माझ्या शेवटचं वाक्य आहे, ध्यानात ठेव.
हा जा.
जर नाही प्रत्येकाला सांगेन, सावकाराला यांना सगळ्याला सांगेन का या तात्याकडे एवढी मोठी प्रॉपर्टी असून तीन महिने आई जागणारी सांभाळली नाही.
तुला पाटलाला सांगायचंय, पोलीस स्टेशनला कोणाला सांगायचं? मी माझं कर्तव्य पार केलं. मी तीन वर्ष म्हातारी सांभाळली का नाही?
मी इतक्या बार अरे एखादा अरे ऐकून घे ऐकून घे.
मी कायद्याने चालणारा माणूस आहे, मला बाकीचं माहित नाही.
अरे एखादा दगडाचा देव पावला असता, पण तू एवढा दगड ठेवलाय छातीत, लाज वाटून दे तुला.
ते काही असो मला. हा मी लाज सोडली, तू जा इथून आता, माझं टाळकं खोलू नको.
हा मी तर जाणारच आहे, मी जाणारच आहे.
तू जा आता इथून जा.
मग काय मला मारलं नाही का तू?
हा म्हणजे घरी येऊन म्हणजे म्हणजे माझ्या घरी येऊन माझाच पान उतारा करतो का तू?
मी काय मी काय भावीच्या मागे आलो का? फक्त आईच्या आईच्या संदर्भात बोलायला. अरे पान होतं मग तू समजून घेतलं नाही.
हा
माई बायको मेले लय दिवस नाही आली.
काय समजून घेऊ, काय समजून घेऊ?
हा
तीन वर्ष मी सांभाळली, तीन वर्ष तू सांभाळ.
अरे तो माझ्या दुःखात काय सामील झालं? माई बायको मेली तर काय सामील झालं रे? कावा मला विचारलं तुझं काय चाललंय काय नाही?
अजिबात नाही. मी मला बाकीचं माहित नाही, मला बाकीचं माहित नाही.
हा
आज तुझी बायको मेली म्हणजे तू लगेच अरे मला कपडे नाही म्हणजे माझं ही तुला ब- द- दिखवत नाही का?
अरे तू तू अत्तर मारून काय तरी करून घालतोय.
डोळ्यात सलत का तुझ्या? सलत?
अरे चालत नाही माहीत, तशी भावना नाही तुझ्यावर, तुझ्यावर भावना नाही तशी.
हा, मग चल तुला उद्याच्याला कपडे घेऊन देतो मी.
कपडे नको घेऊ, तू आईला नाही सांभाळू शकत, तू काय जाणत आहे मला कपडे घ्यायची.
न- नाही तू जा, निघ,
तीन वर्ष आले बायको मेलेले, आतापर्यंत माझ्या डोक्यातली टोपी काढी तू.
तू निघ इथून, जा जा इथून.
हा आईच्या आशीर्वादाने जाऊ का तू हे चार चार अंगठ्यान कडक स्त्री ध्यानात ठेव.
हा हे हे डोळ्यात खपत असेल तर देऊ का तुला?
नाही डोळ्यात खपलं माया, नको मला. तू अरे हे तर सोड, भाकर सकत नाही खायचं तुझी.
तू जातो का आता?
मार मला मारायचं तर.
ओ भाऊजी आता निघा ना, ती लेक मेले वाढव करून भावा संग बोललं म्हणजे तुम्ही किती वाढव झालं, कालवा लावलाय आजूबाजूला ऐका येत नाही का तुम्हाला?
मी माया भावा सांग बोलतोय तो माझी मी माय अबा तू तात्या वहिनी सांग मध्ये नाही यायचं.
हा ती लेक
माय भाव आहे,
मग मी
तुम्ही निघायचं बघा इथनं, तुम्ही निघा.
माया भाव आहे, मला मारू दे.
बा- भावाला सांभाळ
तात्या
अरे बाबा मी तुला किती वेळच
म्हणजे लावा नवऱ्याला
तात्या वहिनी सांग,
सांगतोय,
हात माझ्या,
तात्या
किती वेळच सांगतोय तुला
तुम्ही निघा
तात्या एवढा
मी की
काय चाललं?
अपमान नाही सहन करता.
तू जा म्हणून इथून.
नाही नाही निघा चला.
हा मी म्हातारी संगत जीव देईन सांगतोय.
हा द्या जीव द्या, आम्हाला मेला समजत नाही.
ते काय करायचं ती तुम्ही तुमच्या दारात करा, इथं माझ्या दारात
चला. हा
ठीक आहे,
नका करू.
तो आले की
दाखवतो.
जा इथून तुम्ही.
लेक सून नवरा म्हातारी इथं बोलवून घेतल्या तर स्वतः इथं घरात
हा दाखवतो तुम्हाला बी दाखवतो, तुम्हाला बी झटका दाखवतो.
हा दे बाहेर काढून.
बाहेर हो तिकडे तुम्ही.
गेला का?
कशाला तुम्ही पण नादी लागला? तुम्हाला सांगितलं ना थोडक्यात उरकून घ्या, जाऊ द्या म्हणून.
अरे मला तरी काय माहिती हे असलंय. गेट लावलं.
चला जाऊ द्या म्हणते.